yawal शहरात सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने रविवारी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातील रस्त्यावर निळ्या पताकासह निळे ध्वज लावले असल्याने yawal शहर नीलमय झाले होते. मान्यवरांच्या हस्ते आठवडे बाजारात महामानवाच्या अर्धकृती मूर्ती व प्रतिमेचे पूजन करण्यात आले व एका सजवलेल्या बग्गीत प्रतिमा ठेवून शहरातून सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे नगीना मस्जिदजवळ मुस्लिम समाज बांधवांनी स्वागत करीत जातीय सलोख्याचे दर्शन घडवले. sakali 11 वाजेपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत सदर मिरवणूक मोठ्या उत्साहात शहरात निघाली होती. yawal शहरातील मुख्य सार्वजनिक उत्सव समितीद्वारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रविवारी sakali 11 वाजेला शहरातील आठवडे बाजार भागातील पंचशील नगरातून एका कार्यक्रमाचे आयोजन करीत मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकरांच्या अर्धकृती मूर्ती व प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थितांनी अभिवादन केले. या प्रसंगी NSUIचे प्रदेश सरचिटणीस धनंजय चौधरी, जिल्हा परिषदचे माजी सदस्या सविताताई भालेराव, डॉक्टर कुंदन फेगडे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रभाकर अप्पा सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी, गुलाम रसूल शेख, भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, विलास चौधरी, police निरीक्षक प्रदीप ठाकूर, माजी नगरसेवक मनोहर सोनवणे, कदीर खान, अनिल जंजाळे, युवराज सोनवणे, ॲडव्होकेट सागर गजरे, विकी गजरे, कदीर खान, नईम शेख, प्रमोद पारधे, अरुण गजरे, हाजी गफ्फार शाह, भगतसिंग पाटील, अमोल भिरुळ, विवेक सोनार, सारंग देवांग, भूषण फेगडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची या कार्यक्रमामध्ये उपस्थिती होती. अभिवादन कार्यक्रम पार पडल्यानंतर आकर्षक बग्गीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा ठेवून शहरातून सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शहरातील बुरुज चौक, खिरणीपुरा, नगीना मस्जिद, जुने भाजी बाजार, बारीवाडा चौक, काजीपुरा मस्जिद, बोरावल गेट, आंबेडकर नगर अशा मार्गाने काढण्यात आली व या मिरवणुकीची सांगता पुनश्च पंचशील नगर, सिद्धार्थनगर, आठवडे बाजार भागात करण्यात आली. शहरात शोभायात्रेचे जागोजागी स्वागत करून पूजन करण्यात आले. महिला वर्गासह युवा वर्गात उत्साह संचारला होता. मिरवणुकीत सुमधुर भीमगीतांच्या तालावर तरुणाई बेधुंद होऊन नाचताना दिसली. यावेळी police निरीक्षक प्रदीप ठाकूर, उपनिरीक्षक मुझफ्फर खान, सहाय्यक फौजदार नितीन चौहान, सहाय्यक फौजदार असलम खान, सुशील घुगे सह सहकारी police कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त या मिरवणुकीमध्ये ठेवला होता. तर शहरातील खिरणीपुरा भागात नगीना मस्जिदजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची मिरवणूक दाखल होताच येथे मुस्लिम समाज बांधवांनी मिरवणुकीचे जल्लोषात स्वागत केले. मिरवणुकीमध्ये सहभागी अनुयायींना पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि जातीय सलोख्याचे दर्शन यावेळी घडले. हा उपक्रम आबिद खान, रजा शेख, फैजान सय्यद, जुनेद खान, अल्तमस शेख, रहीम शेख, नदीम खान, वसीम खान यांनी राबवला. मोठ्या उत्साहात yawal शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली.
1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स, शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्व उपासक उपासिका, गावातील जे काही प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्तानं सर्वांना हार्दिक हार्दिक या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसेच yawal शहरातील जे काही उत्सव समिती आहे, त्या उत्सव समितीच्या वतीनं सुद्धा सर्व शहरवासियांचे, सर्व प्रतिष्ठित मंडळींचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना या ठिकाणी जयंतीनिमित्त शुभेच्छा या ठिकाणी देतो. तसेच जे काही उत्सव समिती आहे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहतील व आलेल्या सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी ते स्वागत करतील. तत्पूर्वी आपण तथागत गौतम बुद्ध तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तसेच प्रभाकर या ठिकाणी येतील अशी.
वेळ होत आहे, बसा वरतून घ्या पूजेला बसा ना, वेळ होईल आपल्याला काय पुन्हा कार्यक्रम पुढे.
नाना असे थोडे.
मामू.
नमस्ते दोस्तों, welcome to 96 screen. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।